तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. राम राम मंडळी, आता वडकीचं मैदान टप्प्यात येऊन पडलंय म्हणल्यावर चांगली चांगली मातबर बैल त्या मैदानाचा मान सन्मान मिळवण्यासाठी चांगल्या पद्धतीचं पैरं करायला लागले ते आणि मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाले आहेत मित्रांनो. येत्या सतरा तारखेला वडकीचं भव्य आणि दिव्य असं दत्त जयंतीचं Hindkesari मैदान संपन्न होत आहे. त्या मैदानासाठी चांगले चांगले पैरे जुळून यायला लागले तर मित्रांनो एक एक पायरा आता उलगडायला लागला मित्रांनो. आता आपण जो कालच परवा व्हिडिओ केला त्यात म्हटलं होतं की आपला पंचम Hindkesari सर्जाचा पायरा हा दोन पायऱ्यापैकी एक असू शकतो, ते म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, आणि तो बाब्या जर नसेल तर पुष्पा असेल असं म्हटलं जात होतं. पण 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 आत्ता जी खबर मिळाली त्यानुसार सर्जासोबत ना आपल्याला बाब्या असू शकतो ना पुष्पा असू शकतो असं म्हटलं जातंय मित्रांनो. जवळपास हा पायरा फिक्स झाला असं म्हटलं जातंय. ते म्हणजे आतापर्यंत कधीही एकत्र न पळालेली जोडी, पण दोन्ही बैल ताकदीचे, म्हणजे sarja बी ताकदीचा आणि जो दुसरा पायरा सांगतोय तुम्हाला तो बी ताकदीचाच आहे आणि तो पायरा बी असा तसा नाही, त्यानं फेजा आधी सुद्धा फलटणचं मैदान गाजवलं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो, तो म्हणजे देवाभाई. हो मित्रांनो, sarja आणि देवाभाई या मैदानामध्ये एकत्र दिसतील असं म्हटलं जातं आणि शंभर आणि एक टक्के जर sarja आणि देवाभाई सारखी मातबर बैल जर एका जोट्याखाली आली की नाही, लगा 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 तुम्हाला सांगतो मैदानामध्ये धुरळा गुलाल एकत्रच होणार असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेलच की रणजित निंबाळकर सर यांची खूप मनापासून इच्छा होती की sarja आणि लखन असेल, देवा असेल यासारख्या मातबर बैलासोबत सर्जानं आपल्या पळावं आणि खऱ्या अर्थानं आज जरी सर नसले तरी एक sarja आणि देवाभाई एकत्र आले तर नक्कीच एक चांगल्या प्रकारे गाडी पळेल आणि sarja सरांना ती एक चांगल्या प्रकारची श्रद्धांजली असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आपल्याला माहीत आहे की फलटणचं मैदान जे झालेलं मोठं मैदान होतं, त्यामध्ये लखनाने देवाबाई गाजवलं होतं. त्यानंतर आत्ताच नुकत्याच झालेल्या मैदानामध्ये घरणिकीच्या राजासोबत सुद्धा देवाबाईनं मैदान गाजवलं होतं. म्हणजे नक्कीच देवाबाई पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे फॉर्मात यायला लागला आहे. आणि जर त्याला सर्जासारख्या मातबर बैलाची साथ मिळते, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षातच असेल मागच्या चार पाच मैदानापासून sarja ज्या मैदानात जातोय ना त्या मैदानामध्ये गुलाल घेतोयच घेतोय, मग नक्कीच सर्जाचा पळ तेवढाच ताकदीचा आहे आणि देवाबाईचा पळ पण नक्कीच तेवढाच ताकदीचा आहे. नक्कीच गॅपमध्ये ती आराम आहे ती बैल, म्हणजे नक्कीच फेरबिरं काढलेलं आहे त्यांची. त्यामुळे आता जर ही गाडी एकदम जुळून आली तर गुलाल नक्कीच घेतील असं माझं तर वैयक्तिक मत आहे आणि नक्कीच गाडी चांगल्या पद्धतीने पळेल. तुमचं काय मत आहे की जर सर्जासोबत पुष्पा आणि बाब्या नसेल आणि हा देवाभाईसारखा पायरा मातबर पायरा असेल तर गाडी कशी पळेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पायरा कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम, चला.